नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाच्या ज्या स्कॉलरशिपच्या स्कीम आहेत कास्ट कॅटेगरी वाईज या संदर्भात आपण या ठिकाणी आज चर्चा करणार आहोत. हे कास्ट कॅटेगरीची ज्या स्कीम आहेत ह्या स्कीम सर्व मेडिकल कोर्सेससाठी लागू आहेत. त्याच्यामध्ये B M S, B H M S, nursing, physiotherapy, M B B S आणि बी डी एस सारखे सर्व कोर्सेस आपण या ठिकाणी कन्सिडर करतो. याच्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पालना पालकांना उत्पन्नाचा दाखला काढणं गरजेचं आहे. मी ह्याच्या आधी देखील एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर पालकांनी कोणते कोणते डॉक्युमेंट्स काढावे या संदर्भात हा व्हिडिओ मी बनवलेला होता. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की पाहून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कास्ट कॅटेगरीचे बेनिफिट्स या ठिकाणी घेता येतील. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की जी तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे, ज्यावेळेस तुम्ही ऍडमिशन घेणार आहोत त्यावेळेस ती स्कॉलरशिप पूर्णपणे तुमच्या उत्पन्नाच्या दाखल्यावर अवलंबून असणार आहे. त्यामुळे सर्वांनी उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी काढून घ्यायचा आहे. सर्वप्रथम दोन कॅटेगरीमध्ये स्कॉलरशिपचं डिव्हायडेशन केलेलं आहे. फर्स्ट म्हणजे ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे आणि ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे. सर्वच कास्ट कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना आठ लाखापेक्षा उत्पन्न ज्यांचं जास्त असेल किंवा आठ लाखापेक्षा उत्पन्न ज्यांचं कमी असेल त्यांना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ओपन, सर्वप्रथम आपण open, S C B C, O B C, E W S आणि N T one, N T two, N T two, N T three आणि व्ही जे आणि एस बी सी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे अशा पालकांना किंवा अशा विद्यार्थ्यांना कुठलीही महाराष्ट्र शासनाची स्कॉलरशिप या ठिकाणी मिळत नाही. कारण तुमचं उत्पन्न जर आठ लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला कुठलीही कास्ट कास्ट कॅटेगरीची स्कॉलरशिप मिळत नाही. परंतु जर कॅन्डिडेट एस सी किंवा एस टी कॅटेगरीचा असेल, ज्याचं उत्पन्न आठ लाखापेक्षा देखील जास्त आहे, अशा पालकांना किंवा अशा पाल्यांना शंभर टक्के त्यांची फीज काय आहे या ठिकाणी माफ आहे. त्यामुळं याच्यामध्ये आणि ही जी फीज आहे ती फक्त ट्युशन फीज आणि एक्झामिनेशन फीज मध्येच तुमची फीज या ठिकाणी माफ होऊ शकते. अदर जे चार्जेस आहेत ते तुम्हाला सर्वांना या ठिकाणी पे करायचे आहेत. दुसरी बाजू आपण लक्षात घेतली, ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे असे जे विद्यार्थी असतील तर त्याचं आपण थोडे या ठिकाणी डिटेलमध्ये चर्चा करूया. ओपन कॅटेगरीतील विद्यार्थी असेल ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल, याच्यामध्ये मेल कॅन्डिडेट असेल तर त्याची पन्नास टक्के त्यांना फक्त पन्नास टक्के फीज भरायची आहे आणि जर फिमेल कॅन्डिडेट असेल तर त्यांना फक्त दहा टक्के फी भरायची आहे. सेम जर ओबीसी कॅन्डिडेट असेल ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे त्यांना फक्त मेल असेल तर पन्नास टक्के फीज पे करायची आहे आणि जर फिमेल असेल तर फक्त टेन पर्सेंट फीज त्यांना काय करायची आहे, पे करायची आहे. एस सी बी सी साठी सुद्धा सेम आहे, पन्नास टक्के मेलला पे करायचे आहे फीज आणि टेन पर्सेंट फीज ही फिमेलला पे करायची आहे. आणि मात्र V G, N T one, N T two, N T three आणि एस बी सी या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना मेल असेल तर त्यांना टेन पर्सेंट फीज पे करायची आहे आणि फिमेल असेल तर ह्यांना टेन पर्सेंट फीज पे करायची आहे. आणि एस सी आणि एस टी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना आठ लाखापेक्षा उत्पन्न कमी असेल किंवा जास्त असेल तरीही त्यांना पूर्णपणे फीज या ठिकाणी ट्युशन फीज आणि जे त्यांची कॉलेजची फीज, एक्झामिनेशन फीज आहे, ही दोन्ही फीज या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट माफ आहे. तर यासाठी पालकांनी सर्वप्रथम उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये असा विचार करत असाल की ज्यांचं आठ लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे अशा कास्ट कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना मग ह्याचा काय फायदा? ह्याच्यासाठी शासनानं आता एक जी आर काढलेला आहे आणि या जी आर मध्ये जे कास्ट कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत ओपन आणि E W S, S C B C सोडून बाकी सर्व कास्ट कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना उत्पन्नाचे दाखल्याची जी अट आहे ते शासन या ठिकाणी काढणार आहे. त्यामुळं त्या सर्व कास्ट कॅटेगरीतील विद्यार्थ्यांकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. हे दोन सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही सुद्धा जेवढे कास्ट कॅटेगरीतील बेनिफिट्स आहेत ते बेनिफिट्सचा तुम्ही फायदा या ठिकाणी घेऊ शकता. अशा पद्धतीनं सर्व जागरूक पालकांनी, विद्यार्थी आता नीटच्या अभ्यासात बिझी आहेत तर तुम्ही हे सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत ते काढून घ्यायचे आहेत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आमच्या पेड काउन्सिलिंगची आणि ऑफलाईन काउन्सिलिंग आणि ऑनलाईन काउन्सिलिंगची प्रोसेस या ठिकाणी चालू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टीचा फायदा घ्यायचा असेल त्यांनी आमच्या या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर हे जर आमचे तुम्हाला व्हिडिओज आवडले असतील तर आम्हाला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या आमच्या लिंकला क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही सर्वांनी या ठिकाणी जॉईन व्हायचं आहे. मी प्राध्यापक अभिषेक पाटील या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.